देशमुख यांची हत्या झाली व 3 तारखेला संपूर्ण माध्यमामध्ये त्यांचे फोटो फिरले व संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. त्याच दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी बीड जिल्हा बंद करण्यात आला. त्याच्यामध्ये केजमध्ये सुद्धा बंद पुकारला होता व केजमधील जानेगाव या गावातील अशोक शिंदे यांनी त्या बंदमध्ये पण सहभाग घेतला होता व त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांच्या गावी जानेगाव या ठिकाणी आत्महत्या केली. आपल्याबरोबर त्यांचे बंधू आहे. दादा, नेमकं त्या दिवशी काय झालं नेमकं?
मला फोन आला होता त्याचा, पण मी कामात असल्यामुळे त्याचा फोन न उचलू शकलो. मला 7 वाजता फोन आला. 7 वाजता फोन आल्यानंतर मी इथं सकाळी पहाटे पहाटे पोहोचलो. इथं आल्याच्या नंतर मला कळालं की त्याने गावात बी दुकाने बंद केली होती. केजला सहभाग घेतला होता मोर्चामध्ये. त्याच्यानंतर गावाकडं आला. गावाकडं आल्याच्या नंतर त्यांना गळफास घेतला.
तुम्ही त्यावेळेस नेमके कुठे होते?
पुण्यात होतो ते.
पुण्यामध्ये. मग तुम्हाला फोन कधी आला होता?
फोन मला 7 वाजता फोन आला होता संध्याकाळी. संध्याकाळी 7 वाजता कॉल आला. त्यानंतर मी तिथनं लगेच निघलो. तिथं पहाटे पहाटे पोहोचतच झालो.
त्यानंतर बहिणीला का कोणाला तरी पण त्यांनी फोन केला होता?
हा, त्यांना फोन केला होता त्याला की मी असं असं मला फोटो बघितले पाहिले मी, मला असं म्हणजे असं असं वगैरे वाटायला लागलं. मग मी एक डोळ्यात तिथं रडू होतं डोळ्यामध्ये की अण्णाचे असे फोटो व्हायरल झाले, मला रावणा झाले, मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेतो मी.
त्या दिवशी ते गावात पण त्यांनी दुकान वगैरे बंद ठेवले.
गावातली दुकानं बंद केली. तिथं दुकानं बंद केल्याच्या नंतर तो केजला गेला. केजच्या मोर्चामध्ये सहभागी झाला होता. ह्याच्यानंतर ती ह्याच्या आधी मसाजोगला बी गेलेला होता. ते त्यांची दोन चार वेळेस गेलेला होता मसाजोगला. तर तिथे पाटलांच्या बी कार्यक्रमात सहभागी झाला होता तिथे.
आपल्या बरोबर आई आहे. आई, तुम्हाला त्यांनी काही कसं बोलला होता का? काय बोलला तुम्ही?
सकाळी उठला, मोबाईल बघत होता. मोबाईल बघितल्यावर फोटो दिसायले. आई म्हणला, येऊ ग फोटो बघ बरं ग म्हणला. मी तिचे फोटो बघितले, माझ्या पोटात कालवायला, माझ्या डोळ्याला पाणी आलं. आई म्हणला, मी केजाला चाललो म्हणला, मला शेतात जायचं होतं, आंघोळ करून जा बाबा म्हणले तू. मी शेतात गेले. त्याच्या मागे मला
तू काही असं काही ताणतणावात होता का किंवा तू काही टेन्शन मध्ये होता का?
फोटो बघितला की त्याला ताण आला, डोळ्याला पाणी आलं, रडायला लागला. आई म्हणला, फोटो बघू वाटत नाही म्हणला, बघू वाटत नाही म्हणला, फोटो लय झाले. माझ्या सुद्धा डोळ्याला पाणी आलं, मला फोटो बघितला लय झाले रे म्हणले, मला बघू वाटत नाही.
पोलीस प्रशासनाकडून चौकशी वगैरे चालू आहे की त्याच्याबद्दल तू काही बोलला नाही का भाऊ, त्यांना न्याय भेटेल वगैरे असं काही बोलला?
मला काहीच म्हणला नाही. मला काही तसलं बोललं.
ज्या दिवशी बंद पुकारण्यात आला त्या दिवशी म्हणजे त्या दिवशी काय काय केलं त्यांनी आणि त्याच्या आदल्या दिवशी काय केलं?
काय मला जायचं दिवशीच फोटो लावले क्या झालं.
ज्या दिवशी फोटो समजा बघितले त्याच्यानंतर काय काय घडलं?
काय घडलं ते नाही केलं. मला म्हणलं बघितले बघितल्यावर आई तुला रानात जायचे का म्हणला. मग मी शेतात गेले. शेतात गेल्यावर पुन्हा कळलं म्हणलं मला असं झालं. दुकानं बंद केले, गावात आला. त्यानं गावात राडा केला. त्याला जमाना गेलं. मग जीवाला त्यानं ताप करून घेतला. काही माहित नाही.
त्याच्या मित्रांना वगैरे काही बोलला का तू?
माहित नाही.
त्याला मित्र किती?
मित्र त्याचे मोबाईल मित्र लय मोठे ते.
त्याचे दादाचे वडील आहे. काका, काय तुम्हाला बोलला का तू?
मला नव्हता काय बोलला, पण मी शेतात गेलो होतो सकाळी. मी शेतातून म्हणजे मला मग एक ते म्हणलं दुकानं बंद करायला गावात. मला वाटलं भांडणं फिरणं करतो काय की, म्हणून मी गावात आलो. गावात येऊन केजला गेला. मग मी त्याच केजला मागे गेलो त्याच्या बघायला त्याला, ते काय कुठं सापडला नाही. पुन्हा तिथून गावात आलो. पुन्हा मग मी शेतात गेलो अजून. मग तिथून मग संध्याकाळी आला घरी, ते असलं झालं.
तुम्हाला काही फोटोचं वगैरे काही बोलला होता का?
मला नव्हता काय बोलला फोटो.
किंवा घरी राहायचा का तो, जेवण वगैरे किंवा बाहेर पण जायचं काय होतं?
जेवण करीत होता, घरी जात होता, बाहेर बी जात होता, मसाजोगला बी जायचा, कुठे त्या आंतरवालीकडे बी जात होता. हो, मग आम्हाला काही असं सांगत नव्हतं ते.
त्याचे मित्र असतील कोणी कोणी? या ना, या ना. काय नेमकं तुम्हाला काही बोलला होता का विषय काही?
बोलायला म्हणजे आम्ही आंतरवलीला 4-2 वेळेस गेलतो, सोबत होता. पुन्हा मसाजोगला अण्णाचं तसं झाल्यापासून दोनदा तीनदा गेलो आम्ही मसाजोगला बी. आणि काल सकाळी ती फोटो बघितल्यापासून नर्वस झाल्यासारखा हे होता, म्हणजे कुणाला बोलत बी नव्हतं आणि काहीच नव्हतं ते. पुन्हा इथं गावातली दुकानं बंद केले, केजला गेला, केजच्या मोर्चामध्ये त्या ह्याच्यामध्ये सहभागी झाला. पुन्हा तिथून येऊन आमची भेट झाली नाही. आला ती संध्याकाळी ती आरड उठल्यावरच आम्ही आलो, गळफास घेतल्यावर साधारण 5 वाजता गळफास घेतला.
ते त्याच्या तो असं कोणाला काही बोलला नाही का अगोदर काही?
नाही, पण नर्वस होता 2 दिवस. म्हणजे त्यानं ते फोटो बघितल्यापासून अगदी कोणाला बोलणं नाही. बोलला म्हणजे असं ते फोटो बघितल्यापासून बोलायला कोणाला हेच नव्हता, बोलतच नव्हता, बोलला बी नाही. फोटो बघितल्यापासून नर्वस असायचा. त्या दुकानाच्या दारात माझी भेट झाली, की काय चाललंय काय नाही. मी म्हणलं ते काय नाही बरं आहे आपा म्हणला, तेवढंच म्हणला. आणि ते म्हणजे फोटो बघितल्यापासून त्याचे बोलायची हेच नव्हती, मनस्थितीच नव्हती.
ज्या दिवशी बीड म्हणजे बीड बंद वगैरे होता त्या दिवशी त्यांनी काय काय केलं?
त्या दिवशी केजहून केजच्या मोर्चेमध्ये सहभागी झाला. मोर्चेतून आल्यावर गावातले दुकानं बंद केले. पुन्हा डबल एकदा केजला गेला. केजहून आल्यावर पुन्हा दिवस मावळता म्हणजे 4 ते 5च्या अंदाजे त्याने ती गळफास घेऊन आत्महत्या केली.
असं कोणाला काही बोलला नाही, काही नाही.
बहिणीला फोन केलता, पुण्याला बहिणी असतात, बहिणीला फोन केलता, मी त्या जीवाचा असं असं करणार आहे, संतोष अण्णाचे फोटो बघितल्यापासून मला काही हे होणार म्हणजे नर्वस झाल्यासारखं झालं, त्याच्यामुळे मी आत्महत्या करणार आहे असं त्या पोरीला सांगितलं होतं.
डायरेक्ट तिला बोलला म्हणजे बहिणी समजत नाही.
डायरेक्ट सांगितलं होतं. हो. बहिणीने भरपूर समजूत घातली, पण ती पुन्हा फोन स्विच ऑफ केला तास अर्धा तासात आणि ती आत्महत्या केली. बोलला म्हणजे असं ते फोटो बघितल्यापासून बोलायला कोणाला हेच नव्हतं, बोलतच नव्हता, बोलला बी नाही. फोटो बघितल्यापासून नर्वस असायचा. त्या दुकानाच्या दारात माझी भेट झाली, की काय चाललंय काय नाही. मी म्हणलं ती काय नाही बरं आहे आपा म्हणला, तेवढंच म्हणला. आणि ते म्हणजे फोटो बघितल्यापासून त्याचे बोलायची हेच नव्हती, मनस्थितीच नव्हती.
त्या दिवशी बीड म्हणजे बीड बंद वगैरे होता, त्या दिवशी त्यांनी काय काय केलं?
त्या दिवशी केजहून केजच्या मोर्चेमध्ये सहभागी झाला. मोर्चेतून आल्यावर गावातले दुकानं बंद केले. पुन्हा डबल एकदा केजला गेला. केजहून आल्यावर पुन्हा दिवस मावळता म्हणजे 4 ते 5च्या अंदाजे त्याने ती गळफास घेऊन आत्महत्या केली.
असं कोणाला काही बोलला नाही, काही नाही.
बहिणीला फोन केलता, पुण्याला बहिणी असतात, बहिणीला फोन केलता, मी त्या जीवाचा असं असं करणार आहे, संतोष अण्णाचे फोटो बघितल्यापासून मला काही हे होणार म्हणजे नर्वस झाल्यासारखं झालं, त्याच्यामुळे मी आत्महत्या करणार आहे असं त्या पोरीला सांगितलं होतं.
डायरेक्ट तिला बोलला म्हणजे बहिणी समजत नाही.
डायरेक्ट सांगितलं होतं. हो. बहिणीने भरपूर समजूत घातली, पण ती पुन्हा फोन स्विच ऑफ केला तास अर्धा तासात आणि ती आत्महत्या केली.
नंतर प्रत्येक ज्यावेळेस देशमुखांनाचं आंदोलन असायचं, आंतरवालीत असेल, केजला असेल, बीडला असेल, त्याचं ते हिरण्य भाग असायचा त्यामध्ये आणि असा ते ॲक्टिव्ह पोरगा होता. परंतु ह्या फोटो पाहिल्याच्या नंतर जी मानसिकता, तर माझं काय बोलणं झालं नव्हतं तिथं, पण हे जे तिचे मित्र कंपनी किंवा इतर जी कंपनी आहे त्याच्या सांगण्यावरून गावात येऊन दुकानं बंद करणे, याचं प्रयत्न करणं, तर कुठे त्याला ती गोष्ट खटकत होती. आणि थोडं ह्या 2 दिवसामध्ये नर्वस कधी कधी ती त्या दिवशी मी राजून येत असेल तर बाहेर होता, तो पटकन मध्ये पळाला. पण असं काही लक्षात आलं नाही त्यावेळेस की काही त्याच्या डोक्यात आहे किंवा असे ह्या विषयामुळे त्याचं काहीतरी आहे, असं विषय काय जाणीव झाला नाही. पण ते पुन्हा ह्या चर्चेनंतर त्याने केलेल्या फोनवरून त्याची काही मित्र कंपनी त्यांच्याबरोबर जी थोडाफार गावात डिस्कस झालेला आहे त्याच्यावरून त्या विषयावरती निगेटिव्ह होता, त्याची मानसिकता ठीक नव्हती, त्याच्यामुळे हे निर्णय घेतला.
मानसिकता म्हणजे फोटो पाहिल्यानंतरच झाली का अगोदर काही त्याच्या अजून होता तो?
हा, त्या त्या वातावरणात एकदम समरस होतात. म्हणजे हमेशा जे काही त्यांचे मोर्चे असतील, आंदोलन असतील किंवा जे त्यांचा जे ठरलेला जे कार्यक्रम आहे त्या प्रत्येकाला भाग घेणं, मग त्या दिवशी बंदमध्ये सहभाग असणं, अशा जी गोष्टी होत्या तिच्या ते परिपूर्ण त्या वातावरणाशी समरस होता. आणि ते वातावरणात समरस असल्यामुळे ते परिस्थिती पाहिल्याच्या नंतर कदाचित त्याचा तो निर्णय झाला.
तो इतर वेळेस नेमकं काय व्यवसाय, कामधंदा काय करायचा, शिक्षण वगैरे?
कारखाना शिक्षण त्याचं जवळपास ते 10वी 12वी तरी झालं होती. पण ती कारखान्यावर जॉब करत होता, ह्या एडिसन कारखान्यावर. काही कालांतराने ती थोडं जॉब काही आर्थिक परवडत नसेल किंवा काय त्याची अडचण ती काही मला माहीत नाही, त्यांनी जॉब सोडला. चांगला ट्रॅक्टर मेकॅनिकल होता, म्हणजे व्यवसाय बी तो ॲक्टिव्ह होता आणि बोलताना खूप म्हणजे ॲक्टिव्ह होता आणि पोरगा असाही ॲक्टिव्ह होता. म्हणजे काय ते त्याचे विचार कमी पडले का काय, असा निर्णय घेतला की त्या परिस्थिती अनुरूप झाल्यामुळे त्याचा काय.
मस्साजोगला भेट पण तिने दिली होती वाटतं.
कंपनी त्यांची दुसरी कंपनी हे ते.
तुम्ही त्याचे मित्र आहे का? तर एक विनंती.